Parbhani tractor आणि क्रुझरचा भीषण अपघात, तीन जणांचा मृत्यू तर सहा जण गंभीर जखमी झालेले आहेत. परभणीच्या यशवाडी येथील मारुतीच्या दर्शनासाठी आलेल्या परतूर येथील भाविकांच्या गाडीला भीषण अपघात झाला असून यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे तर सहा जण गंभीर जखमी झालेले आहेत. या अपघात इतका भीषण होता की अडकलेली क्रुझर गाडी जेसीबीने बाहेर काढावी लागली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. सोबतच जखमींना स्थानिकांच्या मदतीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जालना जिल्ह्यातील परतूर येथील ब्राह्मणवाडीचे एकूण नऊ जण परभणीच्या यशवडी येथील मारुतीच्या दर्शनासाठी आले होते. दर्शन झाल्यानंतर परत जात असताना पाथरी तालुक्यातील वडीपाडीजवळ ट्रॅक्टर आणि क्रुझरमध्ये मध्यरात्री भीषण अपघात झाला, ज्यामध्ये गाडीतील अमोल मारुती सोळंके, अण्णासाहेब हरिभाऊ सोळंके, दिगंबर भिकाजी कदम या तीन जणांचा मृत्यू झाला आहे. तसेच कृष्णा सखाराम सोळंके, उमेश भारत सोळंके, संतोष कुंडलिक पांचाळ, अविनाश चंदू पाटील सोळंके, दशरथ सुदामराव किशोर सोळंके हे सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report S B N Marathi, Parbhani.